Ankleshwar Burhanpur राज्यमार्गावर वडोदा या गावाजवळ चारचाकी वॅगनर वाहनाचे टायर फुटल्यामुळे वाहन थेट समोरून येणाऱ्या दुचाकीवर धडकले. या अपघातामध्ये एक 23 वर्षीय तरुण हा जागीच ठार झाला आहे. मयत तरुण हा आंबेडकर नगर sakali येथील रहिवासी असून हा apghat शुक्रवार दिनांक 7 february रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडला. तातडीने नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला जात आहे. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर yawal चोपडा रस्त्यावर वडोदा गाव आहे. या गावाजवळ पूल आहे. या पुलाजवळून चारचाकी वाहन क्रमांक MH 19 AP 3273 घेऊन चालक जात होता. दरम्यान पुलाजवळच अचानक या वाहनाचे टायर फुटले आणि वाहन समोरून येणाऱ्या दुचाकीवर धडकले. apghat प्रचंड भीषण होता. या अपघातामध्ये 23 वर्षीय तरुण पुलाच्या खालीच कोसळला. दुचाकी वाहनाचे देखील प्रचंड नुकसान झाले आणि हा 23 वर्षीय तरुण करण विजय जंजाळे, राहणार आंबेडकर नगर sakali, हा जागीच ठार झाला. अपघातानंतर नागरिकांनी या ठिकाणी मदतीसाठी धाव घेतली, मात्र हा तरुण जागीच ठार झाल्याने ते हतबल झाले. तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. yawal पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून मयत तरुणाचा मृतदेह तेथून आता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला जात आहे. तर अपघातातील दोन्ही वाहनं देखील पोलीस पंचनामा करून आता ताब्यात घेतील. sakali येथील आंबेडकर नगरातील 23 वर्षीय तरुण करण विजय जंजाळे याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे sakali गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे.
गाडी गाडी वेगनर.
नवीन गाडीचा आम्ही बी ना त्याला आणू एका माणसाला आपल्याला त्याला बाजूला.